या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. दुधाच्या कॅन्डासह दुचाकी चोरणाऱ्यास अटक. शहर गुन्हे शाखेकडून चोरीच्या चार दुचाकी जप्त. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दुचाकीला लावलेले दुधाच्या कॅन्डासह दुचाकी चोरून नेणाऱ्यास अटक करून त्याच्याकडून चोरीच्या चार दुचाकी जप्त केल्या. बापूराव श्रीमंत सोंडगे वय अडतीस, राहणार आष्टे, तालुका मोहोळ असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. सोंडगे यास फौजदारी चावडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. त्याच्याकडून फौजदार चावडी, एमआयडीसी, कळंब, धाराशिव, स्वारगेट, पुणे पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले. प्रभाकर अशोक चौगुले वय एक्केचाळीस, राहणार मुढेवाडी, तालुका मोहोळ यांचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. पंधरा मार्च रोजी सकाळी चौगुले हे जुनी मिल चाळीत त्यांच्या दुचाकीला ऐंशी लिटर दूध असलेले कॅन लावून चाळीमध्ये दुधाचे वरवे देण्यासाठी गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्याने त्यांची दुचाकी चोरून नेली होती. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर या गुन्ह्याच्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास करून सीसीटीव्हीचे चित्रीकरण तपासून खबऱ्यामार्फत बातमी काढून बापूराव सोडगे यास पुणे नाका येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने दुचाकी चोरल्याचं सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर त्याने धाराशिव, पुणे येथून देखील दुचाकी चोरल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा चार दुचाकी जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, वसीम शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केले. Varun financial services, S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.